नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील वेगवेगळ्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे आपण तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न करत असतो. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्याकडे बाजारभावाचे अपडेट लवकरात लवकर आपल्यासमोर आणले जाते. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, आज 28 जून 2024 रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती मुरुम या ठिकाणी जास्तीचा दर आहे 11,200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,050 रुपये क्विंटल. जात आहे गज्जर तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली 526 क्विंटल, जास्तीत दर आहे 12,250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,600 रुपये क्विंटल. जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली 1119 क्विंटल, जास्तीचा दर आहे 12,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,750 रुपये क्विंटल. जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती चोपडा या ठिकाणी आवक आलेली फक्त 10 क्विंटल, जास्तीत दर आहे 9,700 रुपये क्विंटल. जात आहे लाल तूर.